तालुका शेतकरी संघ निवडणुकीत शरद गायखे विजयी. प्रेरणात्मक काम हे नेहमीच यशाला जन्म देत असतं आणि तुम्ही हे करून दाखवलं आहे. पुन्हा एकदा कामातून नवा जन्म घेतल्याबद्दल आपलं हार्दिक अभिनंदन. Nashik तालुका शेतकरी संघाची पंचवार्षिक निवडणूक 17 डिसेंबर 2023 रविवार रोजी संपन्न झाली. तालुका शेतकरी संघ निवडणुकीत शरद राजाराम गायखे हे आपल्या पॅनलमधून निवडून आले आहेत. या मोठ्या यशाचा आनंद शरद गायखे यांच्या कार्यकर्त्यांनी गुलाल उधळत साजरा केला. याबाबत अधिक माहिती nashik lokshahi news वृत्तवाहिनीशी बोलताना विजयी उमेदवारांनी दिली.
गायखे माझ्यावर जे आपल्या पॅनलचे नेते देवीदास पिंगळे, संजय अण्णा तुंगार, तुकाराम दादा पेकळे आणि माझ्या गावचे विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन, वाय चेअरमन, सर्व सदस्य, पळसे ग्रामपालिकेचे सरपंच, उपसरपंच, माझे सर्व सहकारी, माझे ग्रामस्थ आणि यांनी माझ्यावर जो विश्वास टाकला त्या विश्वासाला मी कुठल्याही प्रकारचा कसलाही तडा जाऊन देणार नाही. जी मला संधी दिली त्या संधीचं मी सोनं करील आणि माझ्यावर ज्या आपल्या परिसरातल्या मतदारांनी मतदान केलं, भरघोस मतांनी मला निवडून दिलं, हा विजय माझा नसून हा विजय त्यांचा आहे. हा विजय माझा नसून माझ्या पळसे गावचा आहे आणि माझा आधारस्तंभ जगनतात्या आगळे यांनी मला या मार्गात टाकले, त्यांचे मी एक मनापासून आभार करतो. ते आज काही कारणास्तव इथं हजर नाही आहेत तात्या, तर उद्या ते पण येतील, ते Nashik ला गेलेले आहे. तर सर्वांचे परत मी एकदा मनापासून आभार मानतो आणि थांबतो.
आजचा दिवस पळसे गावच्या इतिहासात सुवर्ण क्षराने लिहिण्यासारखा दिवस आहे. संजय भाऊ तुंगार यांनी शरदला उमेदवारी देण्याचा प्रस्ताव मला सांगितला आणि मी त्याच मिनिटाला सांगितलं शरद जा यांच्या बरोबर, आणि शरदला सांगितलं की तू जागृत पद्धतीने काम कर. संजय भाऊने अतिशय प्रामाणिकपणे काम केलं आणि आम्हाला आमचा अभिमान आहे. आमचा शरद तिसऱ्यांदा Nashik तालुका संघात तिसऱ्या क्रमांकाला जातोय. पहिल्यांदा वामनदादा गायधनी गेले, ते 15 वर्ष होते. त्याच्यानंतर बबनराव थेटे गेले, ते 15 वर्ष होते आणि आता शरद गेलेला आहे. शरद सुद्धा तरुणपणात गेला, तो सुद्धा त्याची खूप मोठी कारकीर्द तिथं लाभेल. आणि मी संजय भाऊला या निमित्तानं विनंती करीन की संजय भाऊ, तुमच्या नंतर आता तालुका संघाला चेअरमनशिप आपल्या शरदला दिली पाहिजे तुम्ही, आणि यांचा बबनरावचा विचार केला पाहिजे, कारण पूर्व भागात जाणीवपूर्वक आपल्याला दुर्लक्ष केलं जात आहे आणि आता तुम्ही तिथं किंग मेकर आहे. शरदला पहिली संधी कशी मिळेल, कारण सगळ्यात जास्त मताने त्यांनी ते लीड घेतलेलं आहे. शरदला चेअरमन म्हणून पहिल्यांदा घोषित करा. सगळा गाव तुमच्या पॅनलचा इथं मोठा जाहीर सत्कार घेणार आहे आम्ही, त्याची तेवढी मात्र ते करा आणि शरद चांगल्या पद्धतीने संघामध्ये काम करा. उधारी हा विषय सुरू करू नका, प्रामाणिकपणे काम करा, जसं संजय भाऊने केलं त्या पद्धतीने करा. संघाची उत्तरोत्तर प्रगती होईल आणि तुम्ही तरुण पोरं आहे, वेगळं आगळं काहीतरी करता येईल त्या संघाच्या माध्यमातून. अशा पद्धतीने मी तुम्हाला शुभेच्छा देतो.
आज या ठिकाणी पळसे गावामध्ये गावचे उमेदवार शरदभाऊ गायखे, त्याचबरोबर दोनाड्याचे उमेदवार बबनराव कांगणे, आपल्या पॅनलमधून आदरणीय आपल्या पॅनलचे नेते देवीदास शेठ पिंगळे यांच्या नेतृत्वाखाली हा पॅनल तयार झाला होता. आणि या पॅनलचं नेतृत्व करीत असताना त्यांनी आज आपला पॅनल 13 आणि 4 17 जागेमध्ये असं विजय या ठिकाणी संपादन केलेलं आहे. हे करीत असताना पळशेगावचे शरदभाऊ गायखे हे 1 नंबर मतांना सोसायटी गावात त्या तालुका संघात विजय झाले, 56 मतं त्यांना पडलेले आणि 2 नंबरचे मते आपले बबनराव कांगणे 48 मतं त्यांना पडलेले. मी या निमित्ताने सांगू इच्छितो की देवीदास शेठ यांच्या नेतृत्वाने काम करीत असताना या गावचे नेते आदरणीय जगनराव आगळे, त्याचबरोबर तानाजीराव गायधनी, त्याचबरोबर नवनाथजी गायधनी या सर्वांनी हा शरदला ठराव दिला आणि त्याच्या मागे उभे राहिले गाव म्हणून त्यांचा प्रचंड या ठिकाणी मताने विजय झाला. प्रथमतः या गावकऱ्यांचे मी अभिनंदन करतो. आणि तानाजीरावांनी सांगितलं चेअरमन साहेबांनी का चेअरमन साहेबांसाठी मी एक छोटा कार्यकर्ता आहे, परंतु 5 वर्षात आणि किंवा पहिल्यांदी हे मी सांगू शकत नाही, परंतु चेअरमनशिप 100% त्यांना भेटेल एवढं मी या ठिकाणी सांगतो.
Nashik तालुका शेतकरी सहकारी संघाच्या निमित्ताने आमचे पॅनलचे नेते आदरणीय देवदास शेठ पिंगळे, विश्वास पाटील नागरे, तुकाराम पेखळे आणि अति मोलाचं आम्हाला पॅनल पण न्यायचं काम केलं असे संजीवभाऊ तुंगार, जगनतात्या आगळे आणि तानाजीराव गायधनी. आम्ही म्हणजे अशी कल्पना, शरद ज्यावेळेस सोसायटी निवडून आला मी त्याला सांगितलं होतं, माझा ठराव आहे, तुझा ठराव घे आणि आपण तालुका संघाचं एकत्रित असं इलेक्शन करू, म्हणजे आपण दोघं एकाच पॅनल राहू, जेणेकरून आपल्या परिसराचा आपल्याला विकास होईल आणि आपल्याला शेतकऱ्यांच्या ज्या अडचणी आपण एकमताने सोडू. या निमित्ताने तुमच्या पळशे गावचे सोसायटीचे सर्व मेंबर खऱ्या अर्थाने त्यांना याच्यात हे दिलं पाहिजे की शरद तीनच माणसं असताना त्यांनी त्याला बहुमतात नसताना त्याला ठराव दिला. त्याच्यात ज्ञानेश्वर गायधनी असतील, शिवाजी रानू गायधनी असतील, असे सर्वांनी मनाचा मोठ्या आपले दिलीप शेठ गायधनी यांनी त्याला ठराव दिला आणि त्या माध्यमातून ते आज विजय झाले. हा विजय हा शरदचा किंवा माझा नसून या सर्व परिसराचा, या भागाचा आहे.
वृत्तसंकलन विभाग, nashik lokshahi news, Nashik.